महाराष्ट्र राज्य कोतवाल संघटना त्र्यंबकेश्वर तालुका येथे महाराष्ट्र राज्याचे राज्य प्रवक्ता गंगाराम गोरे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक आयोजित करण्यात आली होती. तसेच या बैठकीमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या पदाधिकाऱ्यांच्या नियुक्ती करण्यात आल्या आहे. या बैठकीमध्ये त्र्यंबकेश्वर तालुक्यातील अनेक नवनियुक्त पदाधिकाऱ्यांच्या नियुक्ती करण्यात आल्या असून यामध्ये आंबोली सजेचे कोतवाल चंदर चित्तेकर यांची तालुका अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली असून तसेच उपाध्यक्ष निवृत्ती आंबेकर व सचिवपदी सुदर्शन मिरंदे व तालुका मार्गदर्शन रतन भालेराव, सीताराम पोटिंदे, संपत बेंडकुळे, विष्णू गोतरणे, आनंदा धुम व इतर यांच्या एकमताने तालुका अध्यक्ष आंबोली सजेचे कोतवाल चंदर चित्तेकर यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. निवडीप्रसंगी महाराष्ट्र राज्य प्रवक्ता गंगाराम गोरे यांनी सर्व पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन केले असून पुढील काळात संघटना अधिक जोमाने काम करेल अशी ग्वाही देखील त्यांनी यावेळी दिली.
मी आंबोली सजेचा कोतवाल श्री चंदर धोंडू चित्तेकर, चंदर धोंडू चित्तेकर, माझे तालुका अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल गंगाराम गोरे हे राज्यस्तरीय कोतवाल संघटनेचे अध्यक्ष व सीताराम पोटिंदे, संपत बेंडकोळी यांच्या सहकार्यात माझी तालुका कोतवाल संघटने अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो.
मी गंगाराम गोरे, महाराष्ट्र राज्य कोतवाल संघटनेचा राज्य प्रवक्ता या नात्याने गेल्या अनेक दिवसापासून माझ्या तालुक्यातली कार्यकारिणी निवड झालेली नव्हती, म्हणून मी काल त्र्यंबकेश्वर तालुक्यातली कार्यकारिणी जाहीर केली. यात चंदर धोंडू चितेकर यांची तालुका अध्यक्षपदी निवड केली. उपाध्यक्ष आंबेकर, सचिवपदी मेरंदे यांची सर्वांची एक मतांनी निवड केली. त्याबद्दल मी त्यांना तालुक्याच्या कार्यकारिणीसाठी शुभेच्छा देतो आणि आपल्या न्यूजच्या माध्यमातून एक शासनाला सांगू इच्छितो की गेली 40 वर्षापासून कोतवालांचा जो प्रश्न रखडलेला आहे त्यांना चतुर्थश्रेणी बहाल करावी, म्हणून चतुर्थश्रेणी बहाल करण्यासाठी शासन स्तरावर जो प्रलंबित असलेला प्रश्न राज्याचे महसूल मंत्री, अर्थमंत्री व मुख्यमंत्री यांनी तो प्रश्न तात्काळ निर्गत करावा असे मी शासनाला आपल्यामार्फत विनंती करतो. धन्यवाद.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी वैष्णव घोलप, त्र्यंबकेश्वर.